गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यात विस्तारलेल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प सध्या पर्यटकांसाठी आकर्षणाची पर्वणी ठरत आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाच्या 5 गेटमधून मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे प्राणी पाहण्यासाठी येत असल्यामुळे सध्या या व्याघ्र प्रकल्पाला सुगीचे दिवस आलेत. स्थानिक वाहनचालक आणि गाईड यांनासुद्धा रोजगार प्राप्त झाला आहे. सध्या या व्याघ्र प्रकल्पातील वाघ हे आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरत आहेत. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये सध्या जवळपास 32 वाघ असून त्यामध्ये 4 नर, 10 मादी आणि यांच्यासह 16 बछडे आहेत. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्याबरोबरच या ठिकाणी अस्वल, हरिण, सांबर, बारसिंगा, मोर, बायसन यासारखे प्राणी पर्यटकांना दिसत असल्यामुळे गेल्या काही दिवसात येथील पर्यटकांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांबरोबर जिप्सी चालक, गाईड यांनासुद्धा रोजगार प्राप्त झाला आहे. नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात काही विदेशी पर्यटकांसह मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्र राज्यातील पर्यटक मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी येत असतात.
नवेगाव नागझिराबद्दल सर, आता टुरिझम तर सुरू आहे. टुरिझममध्ये आपल्या इकडं भरपूर टुरिस्ट येत आहेत. टुरिस्ट म्हणजे आता आपल्या इथं सध्या या वेळेस टायग्रेसची सायटिंग म्हणजे भरपूर प्रमाणात होत आहे. टायग्रेस सायटिंग म्हणजे टीपोर एक टायग्रेस आहे, तिच्याकडे 4 कप्स आहेत. तिची सध्या आता सायटिंग खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे टुरिझम हा सध्या वाढलेला आहे. आपल्याकडे येणारे सर कलकत्ता आहे, मुंबई आहे, पुणा आहे, नाशिक आहे, काही कोल्हापूर, काही अमरावती आणि आपल्याकडे लोकल टुरिस्ट पण आहे सर. गोंदिया, भंडारा, नागपूर इथून पण टुरिस्ट, काही बालाघाटवरून पण येतात. फॉरेन कंट्रीवरून पण कमी येतात सर, येतात पण कमी येतात.
आपली हे नवेगाव नागझिरा चोरखमारा पर्यटक गेट आहे आणि त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर या याच्यातले पर्यटक यासाठी पर्यटनासाठी येत असतात आणि पर्यटन आल्याच्यानंतर वाघाचे दर्शनसुद्धा होत असतात आणि पर्यटक त्यामध्ये चांगल्या प्रकारे खुश होऊन जात असतात. आणि त्यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड यामध्ये लोक या चोरखमारा गेटवर नवे नागझिरा येथे पर्यटनासाठी येत असतात आणि त्यामुळे शासनाच्या महसुलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढत असते.
नवेगाव नागझिरा अभयारण्याचं नाव चांगला प्रचलित आहे. त्या अनुषंगाने आम्ही इथपर्यंत आलेलो होतो आणि या प्रवेशद्वारातील गाईड आणि कर्मचाऱ्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि ज्या ज्या ठिकाणी वन्यप्राणी वास्तव्य करतात, विचरण करतात, त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी नेले. त्यात आम्हाला बरेच प्रकारचे वन्यप्राणी पाहण्यास मिळाले. आपल्याला रानमाशी मिळाल्या, हरणी मिळाले, हरिण आहेत, त्यानंतर मोर मिळाले, वाघ पण मिळाले, त्यांनी दाखवले आणि इतर वेळ बघून आपल्याला मनाला शांती मिळाली आपल्या.
तर टायगर आहे, बायसन आहे, नीलगाय आहे, सांबर आहे, सगळं जे आहेत आपल्या इथं.
खुश होऊन जाते इथून. टायगर दिसलं, काय दिसलं, सगळं खुश होऊन सगळे जाते इथून. Tiger, leopard, sloth bear, bison, nilgai, wild dog. Foreigner बी येतात तिथं, मुंबईचे, पुण्याचे, कलकत्ता.
Loknayak news.